मी घेतलाय हातामध्ये इक्षुदंड. आज त्याचा खूप मान आहे, कारण आज त्याला मामा झाला आहे. म्हणजेच तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आज होता आमच्या काकाकडे तुळशीचं लग्न. मग आपल्याला आवड असल्यामुळे आपल्याला बोलवलेलं. मग तिथं आपण करत होतो तुळशीचं लग्न. मग मस्तपैकी सर्व काही पूजा केली. त्यानंतर मग आपण मंगलाष्टका वगैरे म्हणल्या, त्याचं सुद्धा थोडं शूट घेऊ म्हणलं. आणि बारके चिल्ले पिले आपले सगळे काही तिथले गल्लीतले मित्र पोरं सगळे आले होते फॅन. नंतर मग काय आपण पूजा आरती सगळंच काय काय केलं. हे सगळे पोरं कशी नाचा लागलेत बघा. मग त्यांना सुद्धा घेतला अजून ब्लॉगमध्ये. परत प्रसाद खायचा मान आला, मग प्रसाद सुद्धा वाटायचा होता. म्हणलं प्रसाद तर खाणार पोरं सगळे, लहानपणी मजा वेगळीच बघा. ह्यांचं सर्व बघितलं. नंतर मग काय फटाकडे उडवा लागलो आम्ही. मग त्यात आमचे काका कार करायला लागले, हातात झाड लावायला लागले. ती बघून तर पोरं बारकी नाचाच लागली. मग काय लयच मजा आली. मग त्यानंतर मग आपण म्हणलं आता झालं, आता आपण जाऊ घरी. मग घरी गेल्यावर नंतर परत आपण गेलो मंदिराकडे. मंदिराकडे गेलो तर इथं आपल्या विशालच्या दुकानात आपले मित्र आले होते आणि त्यांनी बारकी थार घेतलेली आणि म्हणले आम्ही थार घेतली थार, आणि ती गाडी खेळवायला लागली रिमोटनं. त्यांना बी मजा यायला लागली. बरं म्हणलं असू दे चला. मग आता नंतर काय मग अजून मित्र गाठ पडले, त्यांना सुद्धा ब्लॉगमध्ये घेतलं, लय दिवसातनं गाठ पडले म्हणून. मग त्यांना सगळ्या ब्लॉगमध्ये घेतलं. आजचा ब्लॉग इथंच थांबला.